तर आपण इथे बघणार आहोत महाराष्ट्र पोलीस शिपाई पुणे येथील जागा पदे. तर पुणे येथून 448 पोलीस शिपाई या पदासाठी भरले जाणार आहेत. त्यामध्ये आपण कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत ते पाहणार आहोत. तर पोलीस शिपाई या पदासाठी अनुसूचित जातीसाठी पुणे येथून 58 जागा आहेत. 58 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 17, महिलांसाठी 17, खेळाडूसाठी 3, प्रकल्पग्रस्तसाठी 3, भूकंपग्रस्तसाठी 1, माजी सैनिक 9, अंशकालीन पदवीधर 3, पोलीस पाल्य 2, गृहरक्षक दल अशा एकूण 58 जागा अनुसूचित जातीसाठी आहेत. तर आपण पुढे बघूया, अनुसूचित जमातीसाठी एकूण 31 जागा आहेत. 31 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 7, महिलांसाठी 9, खेळाडूंसाठी 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 5, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 2, गृहरक्षक 2 अशा एकूण अनुसूचित जमातीसाठी 31 जागा आहेत. तर पोलीस शिपाई पुणे येथील आपण जागा पाहतोय. तर विजा अ साठी एकूण 13 जागा आहेत. 13 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 3, महिलांसाठी 4, खेळाडूंसाठी 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिकसाठी 2, अंशकालीन पदवीधर यासाठी 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण विजा अ साठी 13 जागा आहेत. तर भ ज ब साठी एकूण 11 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 3, खेळाडूंसाठी 1, प्रकल्पग्रस्तसाठी 1, माजी सैनिक असेल तर 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1. तर आपण पुढे बघूया, भ ज क साठी एकूण 16 जागा आहेत. 16 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 5, महिलांसाठी 5, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण भ ज क साठी 16 जागा आहेत. तर आपण पुढे बघूया, भ ज ड साठी एकूण 9 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 5, महिलांसाठी 3, माजी सैनिक असेल तर 1 अशा एकूण भ ज ड साठी 9 जागा आहेत. तसेच वि मा प्र साठी पण 9 जागा आहेत. सर्वसाधारणसाठी 5, महिलांसाठी 3, माजी सैनिकसाठी 1 अशा एकूण विमा प्र साठी 9 जागा आहेत. तर ई मा व साठी इतर मागासवर्गीय वर्गासाठी 85 जागा आहेत. 85 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 25, महिलांसाठी 26, खेळाडू असेल तर 4, प्रकल्पग्रस्त 4, भूकंपग्रस्त असेल तर 2, माजी सैनिक असेल तर 13, अंशकालीन पदवीधर 4, पोलीस पाल्य असेल तर 3, गृहरक्षक दल 4 अशा एकूण 85 जागा ई मा व साठी आहेत. तर SCBC साठी एकूण त्यासाठी पण 85 जागा आहेत SCBC साठी पण, सॉरी 45 जागा आहेत SCBC साठी पण. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 14, महिलांसाठी 14, खेळाडूंसाठी 2, प्रकल्पग्रस्त असेल तर 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक असेल तर 7, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दल 2 अशा एकूण SCBC साठी 45 जागा आहेत. तर आपण या पाहिल्यास SCBC च्या 45 जागा. त्यानंतर आपण पाहणार आहोत EWS साठी. EWS साठी पण 45 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 14, महिलांसाठी 14, त्यानंतर खेळाडूसाठी 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 7, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 2 अशा एकूण 45 जागा EWS साठी पण आहेत. त्यानंतर अराखीव खुला प्रवर्ग, खुल्या प्रवर्गामध्ये एकूण 126 जागा आहेत. त्यामध्ये पण सर्वसाधारणसाठी 38, महिलांसाठी 38, तर खेळाडू असेल तर 6, प्रकल्पग्रस्त 6, भूकंपग्रस्त 3, माजी सैनिक 19, अंशकालीन पदवीधर 6, पोलीस पाल्य 4 आणि गृहरक्षक दल 6 अशा एकूण 126 जागा अराखीव खुल्या प्रवर्गासाठी आहेत. तर आपण या पाहिल्यात पोलीस शिपाई पुणे येथील जागा. तर त्यामध्ये पण मागासवर्गीय विद्यार्थी असतील तर ते खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरू शकतात. खुल्या प्रवर्गातील मागासवर्गीय प्रवर्गातून फॉर्म भरू शकत नाहीत. तर पहिल्यांदा शारीरिक चाचणी आहे, त्यानंतर लेखी होणार आहे. तर सर्वांनी अभ्यास करा, पुन्हा ही संधी आलेली आहे तुम्हाला. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही असेच पोलीस भरती 2024 रिलेटेड सर्व अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.